तर नमस्कार सगळ्यांना. आता स्वयंपाक चाललाय आणि स्वयंपाकाला आज काय नुसता आज भात बनवायचं चाललंय आज काम का कुकरमध्ये. थंडी खूप वाढली या आणि काय झाले आता मस्तपैकी उशीर झालाय, आता साडेआठ वाजल्या. सकाळची तयारी करून ठेवायची, आता भांडे पडल्यात घासायची. आणि कसला भात करते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव. हे बघा आहे मस्तपैकी घेवडा भात करते आज. तर कसं आहे मस्त असा आमच्या इथं पुण्यामध्ये सगळ्या भाज्या भेटतात सगळ्या. ह्याच्यामध्ये मी काही तोंडलं, राजमा, वल्ला घेवड्या शेंगा नीट करून सगळं आलं लसूण खोबरं हिरव्या मिरचीचं आणि लसूण तर सगळं कांदा टमॅटो सगळं फोडणीला देऊन मग तांदूळ चांगलं परतून घ्यायचं. आणि मस्तपैकी ह्याला ना तांदूळ तेलामध्ये परतल्या अशी थोडंसं वरतीच पाणी टाकायचं, अजून पाणी टाकते आणि चार शिट्ट्या झाल्या की आज फक्त आणि फक्त भात. तिकडं आज नाश्ता झालेला त्यामुळं काय जास्त भाकरी नाही केल्या. बड्डेला गेली ती मैत्रिणीच्या तिकडंच इडली सांबर आज नाश्ता होता, तर तिकडूनच इडली सांबर पार्सल आलं होतं. ते सगळ्याचा नाश्ता दिवस मावळताना पोहे खाऊन झाला. आता फक्त भात झालं, मसाले भात खाल्ला की खाल्ला की झालं काम. आणि सकाळच्या आता लसूण बिसून थोडा सोलून ठेवायचा सकाळच्याला, कसं सकाळ गारठ्याचं काम उरकत नाही. मग आपलं किचनमध्ये राहाडा आता सगळं आता भात झाला कुकर साईडला ठेवायचा, सगळे एकदा धुवून काढायचं भांडे घासून, म्हणजे निवांत सकाळ कसं छानपैकी उठलं की फ्रेश वाटतं किचनमध्ये. भाजीची तयारी मी रात्रीच करून ठेवते, सकाळ पीठ मळलं की पटकन भाजी टाकता येते आणि काम आवरतं सगळं पटपट. दहाच्या आत माझं काम तर अकराला सगळं रेडी होतं. आणि सवय आपल्याला गावाकडची लवकर उठायची, लवकर नका पुण्यात राहतो म्हणून काय कवर बी उगं डोक्यावर दिवस आला तर दहा बारा वाजस तर झोपून राहायचे असल्या काय आम्हाला सवय नाही. पुण्यात राहा, गावाला राहा, कुठं बी राहा, लवकर उठायची सवय. आणि लवकर उठलेलं कधी सकाळ सकाळचं वातावरण चांगलं असतं शरीरासाठी आणि सगळ्याच म्हणजे सवय चांगल्या असतात. सकाळ लक्ष सूर्य उगवायच्या अगोदर उठलं पाहिजे घरातल्या गृहिणीने, नाही तर उगं सूर्य उगून पार दोन कासरावरती आला आणि मग उठायचं दहा वाजता, मग तिथून पुढं दात काय फायदा. देवपूजा सकाळी सात आठपर्यंत देवपूजा झाली पाहिजे घरातली, छानपैकी पारूचं घर झाडून वगैरे सगळं स्वच्छता झाली पाहिजे, तर घरात कसं प्रसन्न आणि शांतता राहते. मेन गोष्ट घरची लक्ष्मी शांत आणि छान हसत खेळत राहिली तर घरामध्ये लक्ष्मी कशी टिकून राहते. आणि मुलांनाही आपल्या लवकर उठलं, सगळी कामं जिथल्या तिथं लवकर नाश्ता झाला तर वळण छान लागतं लवकर उठायचं. नाही तर आपणच आईचं घरची आईन बापच बाराला उठली तर पोरंही कधी दोनला दुपारच वाजणार की सांगा. तर काय नाही, असंच एक व्हिडिओ काढते आज, ताजी नाही तर व्हिडिओ काढायला. तर म्हणलं भात करता करता आज ह्याचा चाललंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि काय होते कधी कधी आता इकडं ना जिओचं फाय जी चाला नाही, फाय जी ने हे करून घेतली व्हिडिओ सोडायला खूप उशीर लागतोय, त्याच्यामुळं कधी जाते काय कळानाच असं वाटलं उगती करून घेत. फाय जी झालं आणि फोर जीच व्हायला लागले, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. तर चला बाय सगळ्यांना, भेटूया नंतरच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. सकाळचं काय जमतच नाही, संध्याकाळचं जमलं तर काढून टाकते. बाय सगळ्यांना.